ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा डोंगर येथे नवनाथ ग्रंथ पारायण सोहळ्याची सांगता होणार. डवरी समाजातील लोकांनी सहभागी होण्याचं आवाहन. अखिल नाथपंथी डवरी गोसावी सर्वोदय विकास सेवा संस्था जोतिबा डोंगर, तालुका पन्हाळा संस्थेमार्फत 3 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या नवनाथ ग्रंथ पारायण सोहळ्याची सांगता उद्या रविवारी सामूहिक मुंज कांचिरा कार्यक्रमाने होणार असून डवरी समाजातील लोकांनी सहभागी होण्याचं आवाहन संस्थेचे अध्यक्ष गजानन डवरी महाराज यांनी केलं आहे.
श्री नवनाथ ग्रंथ पारायण सोहळा 3 फेब्रुवारीपासून सुरू झाला असून सप्तमी 9 फेब्रुवारीला होणार आहे. डवरी समाजातील मुलांचा सामूहिक मुंजविधी कांचिरा कार्यक्रम रविवारी 11 फेब्रुवारी रोजी ज्योतिबा मंदिर परिसरात होणार आहे. त्यासाठी नाव नोंदणी संस्थेकडे करणं आवश्यक आहे. तरी या सुवर्ण संधीचा लाभ सर्व भागातील नाथ समाज बांधवांनी घ्यावा असे आवाहन संस्थापक अध्यक्ष गजानन डवरी महाराज यांनी केलं. संस्थेमार्फत दरवर्षी सामाजिक प्रबोधन कार्यक्रम आकाशवाणी केंद्रावरून वेळोवेळी साजरे केले जातात. तसेच समाजातील गोरगरीब विद्यार्थी यांना शैक्षणिक मदत, शासकीय मदत अविरतपणे निस्वार्थी हेतूने एक सामाजिक बांधिलकी म्हणून सन 2006 पासून अविरत चालू आहे, असे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गजानन डवरी महाराज यांनी सांगितले. कार्यक्रमासाठी मारुती डवरी, गोरख डवरी, दास डवरी हे परिश्रम घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.